एकोणसत्तरपासून ही स्थापना आहे गणपतीची आम्ही आणि स्था- असे आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये शेतकऱ्यांना चांगलं बळ यावं, पाऊस पडावा, त्यांची उन्नती चांगली व्हावी आणि आमचा हा जे कर्मचारी वर्ग आहे की त्यांना यांच्या ज्या मागण्या आहेत ह्या पूर्ण निशी व्हाव्यात गण गणरायाच्या कृपेने. आणि ज्या जे जे कर्मचारी आहेत, जे आमचे आहेत, चांगले कर्मचारी आहेत, चांगले कर्मचाऱ्यांना चांगले प- पदोन्नती मिळावी आणि आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या सुखादुखामध्ये अधिकारी वर्ग आम्हाला सामील होतात सर्व. आणि इकडचा जो प आमदार आहे, आमदार आहेत, आमदारांचे जे आमदार लोक, त्यांचे जे पाहुणे लोक आहेत, तेही ह्या गणेशोत्सवामध्ये चांगल्या प्रकारे आम्हाला कोणा सहकार्य करतात आणि गणपती रायाच्या कृपेने आमची जी रखडलेली कामं आहेत कर्मचाऱ्यांची ही व्हावीत अशी मी एक गणपतीचरणी एक प्रार्थना करतो.